नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बना आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट चला सुरू करूया. निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन धारकामध्ये जनजागृती करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 21 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचा परिपत्रक हा राज्यातील सर्व लेखा अधिकारी, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व जिल्हा परिषदा कोषागार अधिकारी यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहेत. सदरच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील काही कोषागारामधून निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन घेणाऱ्या निवृत्त वेतन धारकांना अज्ञात व्यक्तीकडून संपर्क साधला जात आहे. ते व्यक्ती निवृत्त वेतन धारकांना आपणास सुधारित निवृत्त वेतनाची फरक रक्कम मिळणार असून त्या अगोदर तुमची वसुली निघत आहे. ती रक्कम तत्काळ ऑनलाईन भरावी, जेणेकरून फरकाची रक्कम मिळेल, अशा प्रकारे सांगण्यात येत असल्याची घटना घडत आहे. काही निवृत्त वेतनधारकांनी अशा प्रकारच्या कॉल्सला बळी पडून सदर व्यक्तीसोबत आर्थिक व्यवहार केला असल्याची घटना समोर येत आहे. तरी सदर अशा प्रकारच्या घटना इतर जिल्ह्यामध्ये घडू नयेत याकरता खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या संबंधित कोषागारामार्फत प्रेस नोटद्वारे निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन घेणाऱ्या निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन धारकांना जागृत करण्याचे व त्या अनुषंगाने तसेच निवृत्त वेतन धारक असोसिएशन यांना सूचित करण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जीवा सुका धन्यवाद.